पूर्वीचं सुख पूर्वीचा आनंद सुद्धा निर्भळपणे घेता यायचा निर्शा दुधासारखा आता आम्हाला ती सवय नाही रेडिओसारखं साधन होतं पूर्वी रेडिओला सुद्धा लायसन होतं आमचे जुने लोक सांगतील काहीतरी पैसे भरावे लागायचे तेव्हा रेडिओ सुरू असायचा आणि सगळ्या गावाला मिळून एक रेडिओसुद्धा पुरायचा कारण ते बगलेत रेडिओ टाकला मोठा आवाज केला की गावभर फिरलं की सगळ्या गावाला ते गाणं ऐकू यायचं पुढं पुढं ते लायसन रद्द झालं वसंत साठे नभोवानी मंत्री झाल्यानंतर ते रेडिओचं लायसन संपलं पण रेडिओला इतकं महत्व होतं तुम्हाला सांगतो हुंड्यामध्ये सुद्धा रेडिओ द्यायची तो नवरदेव सांगायचा मला हुंड्यात काय रेडिओ मिळाला म्हणजे त्यावेळेस लग्न झाल्यावर दोन रेडिओ घरामध्ये यायचे एकाला बंद करायची सोय होती दुसरा बंदच होत नव्हता लहान मुलांना सुद्धा समजलं ते सुद्धा घरातील रेडिओ पाहतात बंदच होत नाही त्यात वडील समोर असल्यावर तर अजिबातच बंद होत नाही त्यांना अनुभव आहे नंतर टीव्ही आले तो ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही आला भला मोठा अहो काय अप्रूप त्या टी टीव्ही आल्याबरोबर त्याला उत्पत्त्या हार घातला नारळ फोडला समोर टीव्हीवर नाही मग त्याचं ते शटर उघडलं की तो ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही सुरू वर एक अँटीना लावलेला स्लॅपवर मालदावर त्याच्या शेजारी एक बांबू ठेवलेला ऍडजस्ट करायला आणि त्या टीव्हीच्या चित्रामध्ये अशा मुंग्या यायच्या मध्ये मध्ये टी व्ही हालायचा मग त्या बाई बातम्या बाई बाईसुद्धा शांत चेहऱ्याने बातम्या द्यायच्या म्हणजे आनंदाची बातमी तशीच दुःखी बातमी तशीच सरकारी चेहरा होता कारण त्यावेळेस एकच चॅनल होता सह्याद्री नावाचा आणि भ्रष्टाचाराच्या बातम्या त्यात नसायच्या म्हणजे भ्रष्टाचार नव्हता असं नाही चॅनल सरकारी होता सांगायला अडचण होती आता खाजगी चॅनल्स आहेत उद्या होणार आजच सांगतात उद्या दहा कोटीचं होणार आहेत ब्रेकिंग न्यूज वगैरे त्यावेळेस तसं नव्हतं आणि त्या बाई सुद्धा अशा स्थिर नाही त्या हलायच्या अशा त्या लाटा यायच्या त्या चित्रामध्ये कधी कधी बाई सांगायच्या आज हवामान शांत राहील त्याच हालायच्या लोक म्हणायचे याच हलतायत हवामान कशा शांत राहत रामायण महाभारत मालिका असायची सगळ्या गावामध्ये सामसूम ज्याच्या घरात टीव्ही तिथं प्रचंड गर्दी मग टीव्हीत मुंगे आले की एक जण उभा केलेला असायचं वर बांबू घेऊन मग खालचा एक जण ओढायचा अरे ते मुंगे आल्या डावीकडे फिरव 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 ते बिचार असं फिरवायचं व्हायचं तोपर्यंत मालिका संपलेली असायची मग वरचा खालच्याला म्हणायचा पुढचा एपिसोड मी पाहणार तू वर बांबू घेऊन उभा राहायचं म्हणजे सलग एपिसोड सुद्धा पाहता येत नसायचं त्या सह्याद्री चॅनलवर एक चहाचा कप ठेवलेला असायचा त्यावर लिहिलेला असायचं सह्याद्री कधी कधी काय व्हायचं एखादी माशी यायची आणि त्या कापावर बसायची आणि बाई बातम्यात येतात येता हळूच ती माशी अशा उडवायच्या हातानं कधी कधी काय व्हायचं बाईंनी ती माशी उडवायला आणि आमच्या घरातल्या टीव्हीच्या काच्या काचेवर बसलेल्या माश्या उडायला एकच वेळ व्हायची मग आमचे जुने लोक म्हणायचे इतक्या लांब बसलेली बाई आमच्या घराच्या टीव्हीच्या बस काचेवर बसलेल्या माश्या कशा उडवते बो हे नवीनच काहीतरी आलंय अशी सगळी ती गंमत होती टीव्ही जरी ब्लॅक वड व्हाईट असला तरी त्यातून मिळणारा आनंद मात्र रंगीत होता आता टीव्ही रंगीत आहे पण मिळणारा आनंद कसा आहे हे तुम्ही ठरवा आता सगळी सुधारणा होत गेली आता रिमोटचे टीव्ही आले माणसाच्या चंचलतेला वाव मिळायला लागला आणि आता तर जसं विज्ञान पुढे पुढे चाललंय मॉडेल्स बदलत चालले काल परवा मी वृत्तपत्रात एक बातमी वाचली आता एक नवीन मॉडेल येत आहे टीव्हीचं रिमोटची गरज नाही पाहणारानं डोळे मिटले की ते आपोआप बंद होणार आता शंका आहे काय पाहणाऱ्यानं जर कायमचे टोळी मिटले तर ते मॉडेलचं काय करायचं ते त्याच्याबरोबरच पाठवायचं का परत सुरू करण्याची काही सोय असेल आता हे नवीन तंत्रज्ञान आहे पण हे सगळं रंगीत रंगीत घरामध्ये आलं आणि आम्ही आता त्यातून सुखावायला लागलो मी या सगळ्या भगिनींचं अभिनंदन करील की ही वेळ महाराष्ट्रामध्ये स्त्रियांनी बाहेर पडण्याची नाहीच तरी तुम्ही बाहेर पडलात त्या सिरियलमधल्या सुनेचं काय होईल त्याची तुम्हाला काळजी नाही ही, ही आनंदाची गोष्ट आहे नाहीतर महाराष्ट्रामध्ये सात वाजले की आमच्या सगळ्या भगिनी प्रवचनाला बसल्यासारख्या टीव्ही समोर बसतात मग सातला ती सिरियल सुरू होते एक सासू एक सून त्यांच्यासारखेच दिसणारे एक दोन पुरुष धुंधळ सुरू होतो मग त्या तीन चार स्त्रिया एकत्र येतात या सुनेचा आता कसा काटा काढायचा मग ते लहान मुलगी सुद्धा बसून पाहते की सासू नावाचा प्रकार खूप दुष्ट असतो मोठं झाल्याबरोबर पहिला काटा या प्रकाराचा करायचा तिच्या मनावर सुद्धा संस्कार होत जातात आणि आमच्या बाई इतक्या तल्लीन होतात तो टीव्ही पाहताना एका मागोमाग शिरियल अशी स्मरण शक्ती वाढत जाते कुठलं पात्र कुठं सगळं आमच्या लक्षात राहत तुमच्याच बाबतीत नाही आमच्या घरात हेच आहे मी एकदा कार्यक्रम उरकून घरात गेलो त्यावेळेस कुंकू नावाची मालिका सुरू होती तुम्हाला आठवत असेल खूप सुंदर मालिका होती आमची सौ ती कुंकू मालिका पाहण्यात इतकी दंग होती कि तिला घरामध्ये खरं कुंकू आल्याचं सुद्धा समजलं नाही मालिका संपल्यावर तिनं मला विचारलं काही हवंय का म्हटलं आधी त्या कुंकुवाचं वाटोळ होत्या मग आमच्याकडे आम्ही कुठं जाणार आहोत आम्ही इथंच येणार आहोत म्हणजे पूर्वी पुरु, स्त्रिया पुरुषांना विचारायचे इतके कुठं होतात आता नऊ पर्यंत विचारतच नाहीत घरात या बसा तुमच्याकडे आमचं लक्षच नाही कधी या आम्हाला ते टीव्हीतले पात्र महत्वाचे एवढं कमी की काय म्हणून आम्ही आता जेवायला सुद्धा टीव्ही समोर बसतो कारण ते मालिका चुकायला नको मग आई ते सगळं आणते स्वयंपाकाचं मग मुलगा इकडे मुलगी इकडे हे बाबा बिचारे बसतात आपले नाईला जणं तिथं आंबट चेहऱ्यानं पाहतात कारण मग तसं जेवायलाच मिळायचं नाही अशी परिस्थिती आहे मग बसतात तिथे मग आई भाजी वगैरे वाढते मग आणि नेमकं जेवायला सुरुवात केली की अक्षय कुमार येतो टॉयलेट कशानं धुवावं असं मस्त त्या भांड्यात होतो ना मग आई बाबांना म्हणते यानं फार स्वच्छ निघतं उद्या घेऊन या थोडी भाजी वाटू का तुम्हाला बाबा तर घाबरूनच जातात कुठल्या भांड्यातील भाजी याचा भरसाच नाही त्याच्यामुळं बरेचसे पुरुष बाहेर जेवतात हे थे, लक्षात ठेवा तुम्ही असं झाल्यामुळं घरात जर अशी भांडी दिसली तर ते जेवणच जो बाहेरून येतात परंतु आमचा मुलगा शेजारी मुलगी शेजारी त्यांच्या मनावर काय संस्कार या टीव्हीचे होत असतील काय आमच्या मालिका आहेत एका गोजीरवान्या घरात काहीच गोजीरवानं नाही सगळं लाजीरवानच आहे उलट एका लाजीरवान्या घरात नाव दिलं पाहिजे सगळे प्रेमाचे त्रिकोण प्रेमाचे संबंध काय संस्कार आमच्या मुलामुलींवर होत असतील आम्ही म्हणतो छत्रपती घडले लहान आमचा बाल शिवाजी घडला जिजाऊनं शिकवण्यामुळं घडला जिजाऊ त्यांना महाभारतातल्या गोष्टी सांगायची कसा भीमानं पराक्रम केला रामायणातल्या गोष्टी सांगायची कसा रामानं पराक्रम केला तेव्हा त्या ते बाल शिवाजीच्या मनात स्फुल्लिंग पेटत गेलं की आपण सुद्धा शूर पराक्रमी होऊन या मुघलांविरुद्ध लढलं पाहिजे येत्या बाल शिवाजीच्या मनात ते स्फुल्लिंग बालपणी रुजलं जिजाऊनं सांगितल्यामुळं आताची जिजाऊ काय शिकवते आमच्या बाल शिवाजी तो लहान मुलगा आईला विचारतो तेव्ही पाहता पाहता आई ती मनोरमा काल शंकरच्या घरात होती आज कुठं असेल आई म्हणते बावळट लक्ष देत नाही आज ती मनोहरच्या घरात असेल मग असे संस्कार जर मुलांवर टी व्ही पाहता पाहता होत असतील तर काय करायचं हा फार मोठा प्रश्न आहे म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही सगळे सिरियल सोडून इथं आला म्हणजे तुमच्यामध्ये जिजाऊंचा अंश आहे आणि तुम्ही शिवाजीला घडू शकता घडवण्याचा तरी प्रयत्न आम्ही करू शकतो हे सगळं कमी होतं म्हणून की काय मोबाईल आले मोबाईल कशाला आले पटकन माणसांनी कामं करायचे मोबाईलवर आणि मग बाकीचे कामं करायला मोकळं व्हायचं आता माणसं काय करतात इतर कामं पटकन करतात आणि मोबाईलवर भरपूर वेळ बसतात मोबाईलचे फायदेसुद्धा आहेत पण आम्ही त्याच्या वापरावर कसं तो वापरतो यावर सगळं आहे त्यामध्ये इंटरनेट आलं सगळं जग आलं आम्ही ते खिशात ठेवलं म्हणजे सगळं जग आमच्या खिशात आलं पण माणसाचे चेहरे मात्र जगाला पारखे झाल्यासारखे दिसायला लागले प्रत्येकाचं व्हॉट्सअप आहे असलं पाहिजे चांगले संवाद त्यावर होतात गंमत काय होते एखादी भली मोठी पोस्ट येते लांबलचक न वाचता पुढं पाठवून द्यायची पोस्टमनगिरी करायची तू नाही तर नको वाचू एखादी कविता ना आली छान कवीचं नाव काढायचं आमचं पेस्ट करायचं पुढं पाठवून द्यायचं नवीन कवी निर्माण होतो म्हणजे पूर्वी व्यक्त कोण व्हायचं विचारवंत व्यक्त व्हायचे चांगलं बोलणारी माणसं व्यक्त व्हायचे ज्याच्याकडे काहीतरी कृती आहे तो व्यक्त व्हायचा आता विचार कोण होतं ज्याच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे तो विचार व्यक्त करतो कधी करतो कधी करतो रात्री दीड वाजता उठा माणसं व्यक्तच होतात काय व्यक्त होतो बाबा सगळं जग झोपलेलं असताना आमचं पूर्वीचं घर आठवा उठल्याबरोबर काय व्हायचं जर आई बाबा मुलगा आणि मुलगी त्या घरात जर असेल उठल्याबरोबर वडील आधी स्नान करायचे आणि पोथीवाला बसायचे दासबोध वाचायचे रामायण वाचायचे ज्ञानेश्वरी वाचायचे आमची आई तुळशी वृंदावनासमोर राहून उभी राहून तुळशीला पाणी घालायची आमच्या घरातील ताई सगळं अंगण झाडून घ्यायची सारवायची आणि आमचा दादा व्यायाम करायचा हे पूर्वीच्या घरातलं चित्र होतं आता चौघही उठल्याबरोबर काय करतात मोबाईल पाहता जगाची काळजी जा? आहे काय झालं असेल मग रात्री कोणतरी गेलेला असतो त्याचा फोटो असतोच ते रात्री गेले पहिलं काम त्यांना श्रद्धांजली व्हायची पाहतच मग एक दोन तीन फुलं टाकायचे पाच सहा टाका फुकटच आहेत भावपूर्ण श्रद्धांजली टाकले फुलं त्याच्या खाली लगेच दुसरा एखादा फोटो येतो वाढदिवस त्याला तेच फुलं टाकायची गेला तरी तेच आला तरी तेच त्यात भावना नाही काही नाही काही नाही असं आमचं सुरू होतं आईकडे पाहायचं नाही वडिलांकडे पाहायचं नाही कुठेतरी दोन तीनशे किलोमीटर दूर असलेल्या मित्राला मैत्रिणीला मेसेज पाठवायचा गुड मॉर्निंग आणि पुन्हा रिप्लेची वाट पाहायची परत मेसेज काय येत नाही परत मेसेज काय येत नाही तो मेसेज द्यायच्या अवस्थेत आहे की नाही ना, याचंही भान आम्हाला नसतं आणि आम्ही अस्वस्थ होत जातो असे सगळे प्रकार सुरू झाले प्रत्येकाचं फेसबुक अकाउंट आहे असलं पाहिजे तोंडाला फेस येऊस माणसं फेसबुक खेळतात बरं आपला चेहरा चांगला नसेल एखादा चांगला चेहरा त्यावर टाका काय होतं रिक्वेस्ट जास्त येतात प्रत्यक्ष पाहिल्यावर बेशुद्ध पडायची वेळ येते असे चेहरे टाकतात आणि जागतिक चिंतेची आम्हाला सवय लागलेली आहे आता फेसबुक मुळे आमच्या भगिनींनी एक काम करा उद्या स्वतःचा फोटो टाका फेसबुकवर आणि खाली एकच वाक्य लिहा मला सर्दी झाली टाकून पहा एवढंच टाका अहो जगभरातून तुम्हाला तासाभरात हजारो कमेंट्स येतील मॅडम अमुक गोळी घ्या मॅडम याची वाफ घ्या त्याचा काढा प्या हा मलम लावा आणि घरात बायको शिंकत फिरते हा तिच्याकडे पाच सुद्धा नाही म्हणजे फेसबुकवरच्या कोण अनोळखी बाई तिला सल्ले मॅडम अमुक गुळी घ्या अमुक मलम लावा अरे शेजारी बघ ना बाबा बायको शिंकते तिला एखादी गुळी आणून दे ना जागतिक दुःख आमच्या तरुण मुलांची सख्खी बहीण लागण्याची आहे त्याचं दुःख नाही रॉयचं लग्न झालं यांना फार दुःख झालं